टाळ्या होद्यात जोरदार. आपल्या या तालुक्यातला हा शुभम इंगळे इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट. टाळ्यांची साथ उद्या, त्याच्या कलेला प्रतिसाद द्या. एकदा जोरदार टाळ्या होद्यात. अरे जोरदार टाळ्या. हा परफॉर्मन्स इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट आपल्या या औंध नगरीचा आहे. जिनियस वर्ल्ड रेकॉर्ड करणारा शुभम इंगळे. या मातीमधून असे कलाकार घडतात आणि आपल्या युवा महोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
डोळे रोखून असं काय बघता ओ पाहुणा? विचार काय हाय तुमचा गोपाळ, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा गोपाळ, विचार काय हाय तुमचा. डोळे रोखून असं काय बघता गोपाळ, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा गोपाळ, विचार काय हाय तुमचा. नाही ओळख नाही नात, कधी झाली नाही भेट. नाही ओळख नाही नात, कधी झाली नाही भेट. एकटीला पाहून रस्त्यात गाठून, एकटीला पाहून रस्त्यात गाठून, येडेवाणी चाळ करता तुम्ही, येडेवाणी चाळ करता. डोळे रोखून डोळ रोखू, डोळ रोखू, डोळ रोखूनच काय बघता होता? विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा. रोज येऊन माग माग अहो पाहुणा, रोज येऊन माग माग मन केलं तुम्ही माझं जाग. रोज येऊन माग माग मन केलं तुम्ही माझं जाग. भुलबुल अशी पाडलात फशी, भुलबुल अशी पाडलात फशी, असं दुरून नका काय बघता. शिट्ट्या नाहीत का कोणाला वाजवायला इथे? असं दुरून शिट्ट्या काय मारिता, डोळ रोखू, डोळ रोखू, डोळ रोखू, डोळ रोखूनच काय बघता होता? विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय, बोला की, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता,
अरे टाळ्या टाळ्या टाळ्या. हा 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 काय शुभम, खऱ्या अर्थानं या युवा महोत्सवाची उंची तुझ्यासारख्या कलाकारांची. एकदा शुभमसाठी हात वर आणि जोरदार टाळे.
जोरदार टाळी झाली पाहिजे.
आपल्या औंध नगरीचा हा कलाकार आहे आणि खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट, आणि तू सार्थ करून दाखवलीस मित्रा ही कला. मंडळी, या निमित्तानं लाईव्ह परफॉर्मन्स.